jalgaon शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे भव्य नवीन कार्यालय आता पूर्णत्वास आले आहे. चार जून रोजी या कार्यालयाचे भव्यदिव्य उद्घाटन होणार असून हा सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडणार आहे. मात्र उद्घाटनापूर्वीच एक विचित्र आणि गोंधळात टाकणाऱ्या अफवेने वातावरणात वेगळी चर्चा रंगवली आहे. या कार्यालयात भूत असल्याची अफवा कार्यकर्त्यांमध्ये पसरली असून त्यामुळे काही कार्यकर्त्यांनी कार्यालयात जाण्यासच नकार दिलाय. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. नवीन कार्यालयाची इमारत अत्याधुनिक पद्धतीने बांधण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर प्रथमच एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून हे कार्यालय उभारण्यात आलं होतं. एक प्रकारे हे नव्याने घडणाऱ्या शिवसेनेचे प्रमुख केंद्र ठरणार आहे. मात्र या नव्या इमारतीच्या उद्घाटनाआधीच कार्यकर्त्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय, कारण या कार्यालयात काही अघोरी शक्तींचा वावर आहे अशी चर्चा सुरू झाली आहे. ही अफवा कुठून पसरली याचा ठोस पुरावा नसला तरी या चर्चेने जोर धरला जेव्हा राज्याचे पाणीपुरवठा मंत्री आणि jalgaon जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाब पाटील यांनी एका भाषणात या गोष्टीचा उल्लेख केला. काही कार्यकर्ते म्हणतात की तिथे भूत आहे म्हणून ते कार्यालयात जाणं टाळत आहेत असं ते म्हणाले आणि यामुळे या अफवेला अधिक जोर मिळाला. ही अफवा पसरताच गुलाबराव पाटील यांनी स्वतः पुढे येत यावर स्पष्टीकरण दिलं. अंधश्रद्धेला बळी पडू नका, हे एक राजकीय कार्यालय आहे, इथे भूत कसं येईल? मी स्वतः या कार्यालयात रोज बसणार आहे, कोणताही कार्यकर्ता भीती बाळगू नये असं ते ठामपणे म्हणाले. त्यांच्या या वक्तव्यानंतर काही प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला असला तरी सोशल मीडियावर या विषयाची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. या अफवेचा फटका केवळ शिवसेनेच्या अंतर्गत वातावरणालाच बसलेला नाही तर विरोधकांनाही एक नवा मुद्दा मिळाल्याचं पाहायला मिळतंय. jalgaon च्या राजकीय वर्तुळात शिवसेना कार्यालय की भयाने ग्रस्त जागा अशी कुजबूज सध्या सुरू झाली आहे. काही विरोधकांनी उपरोधाने सोशल मीडियावर पोस्ट टाकत शिंदे गटावर टीकास्त्र सोडलंय. या घडामोडींमुळे शिवसेनेच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. नवीन उभारलेलं हे कार्यालय पक्षासाठी एक नवं पर्व ठरणार आहे, पण उद्घाटनाआधीच नकारात्मकतेची छाया पडल्यामुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. शिंदे गट याकडे एक अफवा म्हणून बघत आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार या अफवेचा पगडा फार काळ टिकणार नाही. ही अफवा विरोधकांनी मुद्दाम पसरवली जेणेकरून पक्षात गोंधळ निर्माण व्हावा असा आरोप काही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी केलाय. त्यांच्या मते गुलाबराव पाटील यांचं वक्तव्य ही अफवा संपवण्यासाठी होतं. कोणतीही शक्ती पक्षाच्या कामाला अडथळा ठरू शकत नाही असं सांगत त्यांनी उद्घाटन मोठ्या दिमाखात होईल असा विश्वासही कार्यकर्त्यांना दिलाय. चार जून रोजी या नवीन कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. या दिवशी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. या उद्घाटनात पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीची शक्यता असून या सोहळ्याला एक राजकीय ताकद दाखवण्याचा उद्देश आहे. या कार्यालयातून पक्षाच्या नव्या योजनेचा आणि संघटनात्मक कामाचा शुभारंभ होणार आहे. त्यामुळे या अफवेमुळे जे काही वादळ निर्माण झालं आहे ते चार जून नंतर निवळेल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेनेच्या नव्या कार्यालयाची उभारणी ही एक राजकीयदृष्ट्या महत्त्वाची घडामोड आहे. मात्र अशा एका आधुनिक इमारतीबाबत भूताची अफवा पसरावी आणि कार्यकर्ते त्याला बळी पडावेत हे एकविसाव्या शतकातील भारतात अंधश्रद्धेचा विदारक चेहरा दाखवून देणारं चित्र आहे. शिवसेना नेत्यांनी विश्वास निर्माण करून कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास परत मिळवणं ही आता काळाची गरज आहे. या संपूर्ण घटनेतून एक गोष्ट नक्कीच लक्षात येते, राजकीय संघटनांसमोर केवळ विरोधकांचा नाही तर अफवांचा सामना करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. एकंदरीत चार जून हा दिवस फक्त एका कार्यालयाच्या उद्घाटनापुरता मर्यादित नसून ही तारीख शिवसेनेच्या नव्या पर्वाची सुरुवात ठरेल का हे ठरवणारी ठरणार आहे. कार्यकर्ते भीती झटकून पुढे येतात की अफवांखाली दबून जातात यावर पक्षाचं स्थानिक भवितव्य अवलंबून आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.